रामकृष्ण हरी मित्रांनो, शुभप्रभात. कशा आहात तुम्ही सर्व? आज डे 2, दुसरा ब्लॉग चालू करूया. बघूया आजच्या दिवसात तुम्हाला काय काय दाखवता येईल. तर असेच शेवटपर्यंत बघत राहा आणि प्लीज तुम्हाला काय काय नवीन हवं आहे ते प्लीज कमेंट करून सांगा. हा डेली ब्लॉग तर्फे तुम्हाला जे कनेक्ट राहण्याचं माझं जे मी चालू केलं ते ह्यासाठीच की तुम्हाला माझ्याकडून काय काय हवं आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून मला जाणायचं आहे. तर बघत राहा आणि भेटूया. चला तर मित्रांनो, बघितलं तुम्ही, आज आहे आमच्या घरी इडलीचा नाश्ता, कारण संडे स्पेशल इडली आहे. कारण नाश्ता करून पोटभर आम्हाला जायचं आहे शूटवर, उशीर पण आहे आणि शूट आहे थोडं लांब, थोडं काहीतरी मस्त तुमच्यासाठी नवीन आणायचं आहे म्हणून फुल प्लॅनिंगने निघालो आहे आम्ही. खूप दिवस झालं प्लॅनिंग करतोय आम्ही. इथून सुजित येणार आहे त्या साईडून आणि नवीन नवीन तुम्हाला काहीतरी देत राहायचं ही संकल्पना चालू केली आहे. डेली ब्लॉग पण बनवायचे आहेत, ह्या ब्लॉगला पण तुम्ही भरभरून प्रेम द्या, कारण हे सगळं प्रयत्न ऑडियन्सला काहीतरी चांगलं देण्यासाठी आहे. तर आता आम्ही अजून फ्रेश वगैरे व्हायचं आहे, कारण रात्री खूप लेट एडिट वगैरे चाललेलं. फ्रेश होऊन नाश्ता करून आम्ही निघतो. तुम्ही कंटिन्यू बघत राहा, कारण सिनेरी वगैरे पण तुम्हाला आज दाखवण्याचा प्रयत्न आहे. चला, मी खायचा पण नाही, हा महाराजा इथेच मांडी घालून बसणार.
देखो ना यहाँ पे सिक्योरिटी है, ना कार्ड है, ना कुछ है, कुछ भी नहीं। टैक्सी से उतरे, डायरेक्ट एंट्री मारी और यहाँ से ये इस तरीके से एयरपोर्ट की शुरुआत दिख रही है।
बघितला? तर मित्रांनो, आजचा आमचा नाश्ता इडली आणि चटणी. पटापट तयार होऊन नाश्ता वगैरे करून शूटला जायचं आहे, कारण शूट लांब आहे, सगळी तयारी करायची आहे, तुम्हाला काहीतरी नवीन दाखवायचं आहे. कंटिन्यू बघत राहा, असंच प्रेम द्या. चला आम्ही नाश्ता करून फटाफट तयार होतो, तुम्हीही पुढे तयार व्हा ब्लॉग बघण्यासाठी. सुंदर सुंदर नाश्ता. चला भेटूया.
पुरा विलेज दिसतच आहे ना?
चालू आहे.
हा, ठीक आहे, ठीक आहे, पाठव मला.
कॅमेरा खाली गेला.
बरोबर आहे.
आता बाहेरच्या साईडला बाहेर घ्या. आज दिसतोय असा ट्रॅफिक आहे. चलो.
हे एवढ्या पुढे आलेलो आपण. रावल्याला इथं बसवला पाहिजे या कुत्र्यासोबत.
इथं.
हा. शूट केली तर आवाज आहे.
आता ना रे.
अरे मेरे भाई नाही ऐका. मी माझ्या तोंडावरचा आनंद पूर्णपणे घ्यायला पाहिजे ना. असा आनंद तोंडावर आलाय तो. तोंडावर आनंदाने हात जोडतोय, हा मागून झालाय तो.
ते धावताना दाखव ना कसं
तो अँगल परफेक्ट होता. ते पण दिसतात आणि मी पण. तुमची इच्छा बोलून संपवतो. चल.
हो मला नाही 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 नाही, त्या व्हिडिओमध्ये बघ, त्या व्हिडिओमध्ये व्हिडिओ कुठे येतो?
नाही नाही नाही, तसं नाहीच आहे.
असे होतात कट.
नाही नाही, मी आता जे बोललो ना त्यानंतर तुम्हाला डायलॉग नाही.
बघा, एक कलाकार किती मेहनत करतो बघा.
मोये मोये येते इथे, मोये मोये.
असा पाय पडून तुम्ही गेलं पाहिजे, असं करून तुम्ही गेलं पाहिजे.
मला गप बसवलं नाही ना. हो महाराज,
हो महाराज पण नको.
तुमचं काय म्हणणं आहे?
माझं काय म्हणणं आहे, इथं चालला घोळ सगळा, काय करायचं आता?
तुमचं
काय नाही.
हे पण व्हिडिओ जाणार आहे उद्या सकाळी.
ए ऐक ना सुजित,
खतम, बाय बाय, गुड बाय.
हा, डा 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 डा. आता हे तर टाकणार, आजच्या शूटचं नाही. हा, हे असंच आहे.
काहीतरी बनवा ना एक रॅन्डम.
आज मित्रांनो आम्ही लोकेशन बघायला आलेलो. लोकेशन पाहतात असं होतं, ते कसं होतं ते तुम्हाला पाहायचं आहे.
चालू होतं डायरेक्ट. कसं होतं?
पण आम्ही जस्ट मेहनत करतो, गरीब पोरगा आहे.
थांबा, ऐका, एक व्हिडिओ बनवतो मी, ते प्रॉपर सांगा कसं वाटलं.
करा जरा लाईक शेअर सबस्क्राईब. सांगा महाराज, सांगा हो.
काय नका करू, नका करू, नका करू.
हे बघा, हे आमच्यातलेच असे बघा.
बघा वॅगनर वाला.
तर आम्ही आता आलो आहे वाघोलीला, निसर्गरम्य वातावरणात.
तुम्ही पाठी ते नाही करू नका.
सगळी गावची वेबसाईट.
तसं आहे तसंच राहून दे, आपण आलो. मी पण जाऊ.
आजचा दिवस संडे आमचा पूर्ण असा वातावरणात गेला आहे.
खूप सकाळपासून मेहनत चाललेली आहे. मेहनत रंग लाएगी, कारण तुमचा आशीर्वाद असेल तर नक्कीच. बाकी कनेक्ट राहा, सपोर्ट करा नव्या नव्या क्रिएटरला, व्हिडिओ पाहत राहा आणि कमेंट करून सांगा मित्रांनो की काय माझं कुठे चुकतं, कुठं नवीन हवं आहे, काय हवं आहे तुम्हाला, देवधर्माचं हवं आहे, ऐतिहासिक हवं आहे, काय हवं आहे, कसे व्हिडिओ कंटेंट हवे आहेत, प्लीज सजेशन करा. भेटूया आज दिवसभर परत कालसारखा कनेक्ट. बघा मित्रांनो, आज पण आमच्या इथं कसा क्रेज आहे क्रिकेट खेळायचं. संडेला मॅचेस भरवलेले आहेत. बघा मित्रांनो, टिटूचा इव्हनिंग सेट चालू आहे आणि आमचा इथे आराम चालू आहे. ऋषील महाराज आमचा बघा थकलेला आहे. This is my sister. एकमेव माणूस आहे जो आमच्यावर बघा फटके बिटके देतो. बघा कसा वाटतोय. आणि हे आमची बायको बघा, बहिणीला माझ्या चाय देत नाही, मागते कधीपासून तरी मोबाईलवर आहे. तर मित्रांनो, तुम्हाला एक लवकरच खूप छान असा व्हिडिओ, काय म्हणणार आहे त्याला, short story, Concept reel येणार आहे आणि एडिट केला आहे ऋषीलनी.
concept reel.
स्क्रिप्ट पण जरा कमी, सगळी त्यांनीच लिहिली आहे.
तुम्ही ते तुम्ही सांगितलं सगळं.
स्क्रिप्ट डायरेक्टर, एडिटर सगळा तोच आहे आणि सुजित आमचा डायरेक्टर. अशी आमची आहे टीम. लवकरच तुम्हाला सगळ्यांना भेट देईल. ठीक आहे, बघत राहा. डेली ब्लॉग आहे म्हणून सगळं टाकायचं आहे दिवसभराचं. आता इव्हनिंग झाले, बघू संध्याकाळपर्यंत एक शूट अजून आहे, ती करायची आहे. ओके, संध्याकाळचे 7 वाजले आहेत, 7 नाही वाजले, सॉरी, 7:30 झालेत. ऋषीलची एक शूट आली आहे अर्जंटमध्ये, गाडी डिलेव्हरी, तर आम्हाला तिकडे जायचं आहे आणि मी ऋषीलचा असिस्टंट बनून जातोय. बघा ऋषील बाहेर आहे तयारीत. ऋषील
चला शूटला, चला शूटला.
शूटला. बघा आपल्या एडिटरला कामं यायला लागल्या. तुमचा कृपा आशीर्वाद आहे, असाच राहून दे. तुम्हाला याची शूट दाखवतो मी, चला. क्या नाही केलं की
गेलो गाडी चावी.
गाडीची चावी विसरून निघाला महाराज पुढे. बघा तर मित्रांनो बघा, ऋषीलची शूट चालू झाली आहे.
आज इकडे शूट आहे पहिली, म्हणजे माझ्यासोबत पहिली. बघूया आता पुढे कसा कसा करतोय. मित्रांनो, हा टी शर्ट आहे ना आपल्याला जाम आवडला आज. घेऊ काय तुम्ही सांगा. खूप जाम आवडलाय टी शर्ट. तिथे शूटला आलेलो, समोर शॉप आहे, बाकी इधर सब विरान आहे, मागे सगळं बंद बंद आहे. आईच्या गावात आहे बघा, लिफ्टचा पूर्ण हे खंडरच आहे. बघूया, ऋषील तिथे त्याच्या क्लायंट सोबत आहे. आपल्याला काय आहे, आपण आज एक्स्ट्रा सपोर्ट आहे म्हणून स्टँड बायला साईडलाच बघूया. सतरा गाडी तयार आहे, आपले बघतात आहेत कॅमेरा शूटर. आणि हा बघा एक्स्ट्रा मॅन आहे. फिटिंग्स चालू आहेत. आपल्याला पण एक गाडी आवडली इथे, रेनिन. काय गाडीचं नाव आहे? रॉनिन. बघूया बघूया पुढे आता कशी कशी शूट होते. तर मित्रांनो, ऋषीलची शूट होते. तुम्हाला असे जर शूट हवे असतील तर मी ऋषीलची इंस्टाची ID कॅप्शनमध्ये टाकतो. तुम्ही त्याच्याहून त्याला जेव्हा कुठलेही शूट्स असतील, सिनेमॅटिक, बर्थडे, न्यू गाडीचे, तर त्याच्या हे करू शकता. बघा डॉगेश भाई पण गाडीच्या <laughs> वेलकमसाठी. मित्रांनो, तुम्ही पाहताय ऋषीलची जी शूट आहे पूर्ण कंप्लीट होत आली आहे. तुम्हाला जर अशा वेडिंग शूट, बेबी बर्थडे किंवा गाडीच्या अशा शूट्स असतील तर मी त्याची स्क्रीनवरती बघा त्याचा इन्स्टाचा ID देतो, तुम्ही त्याला तिथे DM करून तुमच्या रील्स काढू शकता. भेटूया आता पुढे.
माझा व्हिडिओ टाका.
हा, चालेल चालेल चालेल.
डोंबारी नाही, मी
टाका टाका
बघितला
डोंबारी.
टाका टाका टाका.
मित्रांनो, असा क्रिएटरच्या मागे ताप असतो दिवसभर, बाहेरचं टेन्शन, मग घरातलं टेन्शन, त्याच्यानंतर मी
आता हसते ना ती, आता हसते, आता हसते ती.
मी खरंच लाईव्ह आहे.
अरे मगाशी ती ओरडत होती, मगाशी ती ओरडत होती.
संध्याकाळी येऊन मी परत संध्याकाळी येऊन ऋषीलच्या व्हिडिओला गेलो,
आई, मी अशी बेकार बाहेर येणार पण नाही.
सगळी व्हिडिओ व्हिडिओ फिरवा, व्हिडिओ फिरवा, व्हिडिओ फिरवा.
व्हिडिओ संध्याकाळी येऊन ऋषीलच्या व्हिडिओला गेलो आणि त्याच्यानंतर आता
तुम्ही तुमच्याच पसारा घेऊ नका.
दाखवा दाखवा ना, दाखवा ना,
आलो आणि आता खूप थकलोय, त्यामुळे हा ब्लॉग इथेच एंड करूया.
दाखवा ना.
रामकृष्ण हरी. प्लीज तुम्ही जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेवढे माझे असतील तेवढे, आणि जास्त प्रेम दाखवा तुमच्या भावाला. एक दिवस नक्कीच तुमच्या आशीर्वादाने पुढे जाईन. रामकृष्ण हरी. Good night.